हा, हे वरती आम्ही राहण्यासाठी.
चल आता कुठे आलं? Grand resort, navy, the navy grand resort.
हम्म.
मस्तच आहे इकडे. सर आणि ते पुढे चालत आहेत, मी इकडे शूटिंग घेते. आणि कागदी फुलांचे जेवढे कलर आहेत तेवढे सगळे इथे आहेत. काय हो, इथे या फुलांचं जरासं घ्या की, मस्तच आहे का ते तुम्ही घेऊन मग परत येता इकडे. जेवढे कलर आहेत तेवढे सगळे आहेत इथे.
वरती हॉटेल आहे का?
चला, सरांना लगेच खायची आठवण झाली. आले आले हॉटेलमध्ये काय मिळत आहेत का बघायला लागले. तर आणि इकडे हरणंही मस्तच मस्तच. नेव्ही ग्रँड रिसॉर्ट हे आहे मालवणमधलं कट्ट्याला. आणि आम्ही एका काकांच्या घरी जाऊन आलो, त्यांचं घर बघितलं आणि आता परत इथे रिसॉर्टवर आलो आहे. हे बरंचसं ह्या बिल्डिंगचं काम सरांनी केलं आहे आणि ते काका ओळखीचे आहेत, मग त्यांना म्हणलं जाता जाता भेटायचं म्हणून ते इकडे घेऊन आलेत मला. आणि खोचरे सर आमचे शेजारी आलेत. स्विमिंग पूल वगैरे सगळं आहे तिकडे. खूप मोठं आहे, खूप म्हणजे खूप मोठं रिसॉर्ट आहे. म्हणजे एक तास लागेल सगळं फिरायला एवढं. मी आपलं थोडंसं शूटिंग घेते 5 मिनटाचं आणि तुम्हाला दाखवते. इकडे गार्डन वगैरे आहे सगळं. आंब्याची झाडं पण आहेत भरपूरशी लावलेली. इकडे आंब्याची झाडं आहे ह्या साईडला. आणि समोर आहे तिकडे स्विमिंग पूल आणि छोटे छोटे कॉटेजेस आहेत राहण्यासाठी. मालवणला जे फिरायला येतात त्यांना राहण्यासाठी ते आहे. मग ते बघा, तुम्हाला खायची काय ऑर्डर द्यायची असली तर इथे देऊ शकता. तुमचं फिरून होईपर्यंत खायला इथे मिळते. आणि इकडे स्विमिंग पूल. चला तर मग स्विमिंग पूलकडे जाऊया. तसं किती फोटो काढायचे आणि किती नको असं झालेलं आहे. एवढे खूप असे मस्त स्पॉट आहेत वेगवेगळे. आणि इथे आहे स्विमिंग पूल आहे तसं आम्ही आलो इथे.
आणि अजून तिकडे दुसऱ्या बिल्डिंगचं काम चालू आहे. ते बघा, ह्यांचंच ते दुसऱ्या बिल्डिंगचं काम चालू आहे. आणि तिकडे सर आणि ते इकडे खायचं काय शोधताय. रेस्टॉरंट
आता रिटायरी करायला लागली.
इथे गार्डन आहे ना, इकडे सगळे आंबे वगैरे, सगळे आंब्याची झाडं पण आहेत तिकडे.
सगळे चिरे आहे ना आणलेले आहेत.
बघा
हो हो, ते खाण्याचे काय
वहिनीना मी चला म्हणत होते तरी पण वहिनी म्हणले दमले मी.
काय नादीच नाही. कुत्रे बघा झोपले कसे,
बघा ते केवढं मोठं आहे ते, तेवढ्या साईजचं कुत्रा आहे ते, आणि आरामशीर झोपून टाकलंय त्यांनी.
लांब लांबच्या लांब झोपले बबड्यासारखं आमच्या.
होय ना, म्हणजे येणाऱ्यांच्या अगोदर
मग आमच्या बबड्या कसं लांब बाकड्या झोपला आहे, असा गुटली नाही करत.
<laughs> हा
माझ्याकडे झोपला ना असा लांबच्या लांब, एक हात असा अंगावर ठेवायचा पाय.
होय ना. हे बघा ना, लांबी किती आहे बघा त्याची.
हो हो, तर झोपलंच लांबच्या लांब.
कुत्र्याने झोपून टाकले सगळं.
त्याच्या लांबीपेक्षा कमीच आहे तो.
होय ना, एवढी अख्खी सीट त्याला बरोबर झालेली.
भारी कसं दिसतं.
पाणी याच्यात थोडं थोडं सोडलंय, कारण स्वच्छ पाणी आहे बघा किती, पण असं घाण नाही झालेलं.
हा ते. ते मोडते ना वाफ आणि वाफेन.
रात्री पण छान वाटतं ना.
लाईट लावतात ना सगळे.
हो ना, हो.
आणि
त्या लाईटी असतात ना, हे नवीन नवीन होतं बघा, आम्ही आलो ना, मस्त आहे.
हा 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 हा.
नवीन नवीन होतं.
हे बघा इकडे, इकडे पण काय हरिण रेनडियर ठेवलेत.
दोन गाड्या लावल्या त्या कॉटेज आहेत का? 1 2 3 4.
कॉटेज बुकिंग
हम्म
त्याची प्राईस काय आहे?
हम्म. थोडं कमी होतं. 6 7 5 6 5.
जास्त कमी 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 इकडे खाली खाली जास्त.
हो.